नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी प्रश्न किती मोठा दिसतोय तुम्हाला. मोठा प्रश्न असला तरी उत्तर एकदम कमी वेळेत येणार आहे. उत्तर वीस सेकंदामध्ये जो उत्तर येणार बघा. फक्त आपल्याला काय करायचंय, व्यवस्थित दिशाचक्र मांडून घ्यायचं. दिशाचक्र घ्या करून. चला, उत्तरेचा इडलिंबू पुन्हा आणूया, दत्ताचा नैवेद्य परत वाटले. कधी बी लक्षात ठेवा, दिशावरचा प्रश्न आला की दिशाचक्र काढायचं म्हणजे काढायचं. चला, सचिन उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभा आहे. उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभा आहे म्हणजे तो कुठं असणार? समजा इथं आहे तो, बरोबर, इथे आहे. आता तो उगवत्या सूर्याकडे तोंड करून उभा आहे म्हणजे इकडे इकडे तोंड करून उभा आहे तो, बरोबर, इकडे. आता तो किती पुढं काय बघा, तो सरळ रेषे चार मीटर अंतर चालत गेला. समजा इथून तो असा चार मीटर हे अंतर चालत गेला, इथे इथपर्यंत आला, चार मीटर अंतर समजा, बरोबर. प्रथम डावीकडे काटकोनात वळला. आता बघा, घड्याळा घड्याळे नेहमी उजवीकडून फिरतो म्हणजे त्याच्या विरुद्ध दिशेला त्याचं वळावं लागेल. म्हणजे त्याला काय करावं लागेल, आता वर वळावं लागेल, वर वरच्या दिशेला. आणि पुढं काय बघा, सरळ रेषे चार मीटर गेल्यावर प्रथम डावीकडे काटकोनात वळला, तीन मीटर अंतर चालत गेला. आता तो समजा हे चार होतं आणि हा आता तीन मीटर अंतर चालत गेलाय. परत बघा, पुन्हा एकदा डावीकडे वळून दोन मीटर अंतर चालला. म्हणजे परत आता हे कोणती दिशा आहे? वर दिशा उत्तर, उत्तर, उत्तर दिशेला. इथं लक्षात येतं आपलं उत्तर. आता का कुठं वळलाय तो? डावीकडे, म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध. विरुद्ध म्हणजे कुठं वळावं लागेल त्याला? पश्चिम दिशेला यावं लागेल. म्हणजे त्याला काय करावं लागेल? इकडे यावं लागेल, बरोबर. आणि काय म्हटलं, दोन मीटर अंतर म्हणजे ह्या चारच्या तुम्हाला काय करावं लागेल, निम्म्यात काढावं लागते, म्हणजे इथं साधारण दोन. पुढं काय म्हटलंय बघा, तर सचिन मूळ ठिकाणापासून कोणत्या दिशेला? आता मूळ ठिकाण इथं आहे त्याचं, बरोबर. इथून तो कोणत्या दिशेला आहे? आता ही दिशा कुठली आहे? इथं लिहिलंयच, कुठली आहे दिशा ही? ईशान्य. म्हणजे आपलं उत्तर काय येणार? ईशान्य. बघा किती फास्ट उत्तर आलं आपलं. फक्त दिशाचक्र तुम्हाला व्यवस्थित समजला पाहिजे. आपण कसं उत्तर काढलं बघा, की तो पूर्वेकडे तोंड करून उभा आहे, तिथून चार मीटर चालत गेला, आपण चार मीटर लिहिलं. परत तो डावीकडे वळला, आपण डावीकडे वळलेलं घेतलं, परत तीन मीटर चाललाय, परत डावीकडे वळला, दोन मीटर चाललाय. आणि मूळ ठिकाणापासून अंतर विचार दिशा विचारली तर बघा मूळ ठिकाणापासून ईशान्य दिशा आहे. किती सोपे प्रश्न असतात, कुठलाही अवघड प्रश्न असू द्या, घाबरायचं नाही, फक्त व्यवस्थित सोडवायचं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.